Snehal जर्नीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहत आहोत झटपट आंबोळीची रेसिपी. त्यासाठी 1 किलो तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ घ्यायचे. किलोच्या प्रमाणात 1 वाटी उडीद डाळ अगदी योग्य प्रमाण आहे आणि स्वच्छ धुवून घरातच कॉटनच्या कपड्यावर 2 ते 3 तास त्याला पूर्ण वाळवून घ्यायचं आणि दळून आणताना 2 चमचे जिरे आणि 2 चमचे धने घालून तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा कच्चेच घालू शकता, पण मी कच्चेच वापरते आणि दळतानाच मी ते त्यामध्ये घालते, म्हणजे गिरणीतून ते दळून येतं. त्यानंतर पूर्ण बारीक हे पीठ हवं आणि जेवढे हवे तेवढे पीठ घेऊन त्यात मीठ आणि कोथिंबीर हवे असेल तर कोथिंबीर घालायचं आणि पूर्ण तवा गरम झाल्यावरच हे बॅटर त्यामध्ये घालायचं आणि थोडा वेळ ताट झाकून ठेवायचं. तुम्ही पाहू शकताय अगदी लुसलुशीत मऊ जाळीदार आंबोळी तयार झाली आहे. लहान मुलांना खूप छान आवडते आणि चवीलासुद्धा भन्नाट होते ही रेसिपी. शाळेतून माझ्या मुली आल्यानंतर त्यांच्यासाठी मी ही रेसिपी रोज करते. कशी वाटली सांगा. Bye bye.